शानूर मुजावर उर्फ राज सरकार यांचा वाढदिवस, वृद्धाश्रम स्थापन करण्याची घोषणा, कॅन्सर निदान शिबिराचं आयोजन. महाकाली ट्रस्टचे संस्थापक, शिवशाही आघाडीचे प्रमुख शानूर मुजावर उर्फ राज सरकार यांचा 37वा वाढदिवस सोमवार दिनांक 24 जुलै रोजी त्यांचा मित्रपरिवार आणि चाहते साजरा करत आहेत. आई वडील आणि पत्नी यांच्या अनमोल सहकार्यामुळे समाजकारण करण्याच्या उद्देशाने 7 वर्षापूर्वी स्थापन केलेल्या महाकाली ट्रस्टच्या माध्यमातून शानूर मुजावर उर्फ राज सरकार यांनी कोल्हापूर जिल्ह्याबरोबरच राज्यातील कष्टकरी, श्रमिक आणि गोरगरीब जनतेच्या समस्या सोडवून त्यांच्या जीवनात सुखाचे क्षण पेरले आहेत. अनेक अडीअडचणींचा सामना करत त्यांनी हे समाजसेवेचे व्रत अविरतपणे सुरू ठेवले आहे.
जी ॲडव्होकेट आहे ती सुद्धा सामाजिक उपक्रममध्ये जेव्हा ती मला एकदा इच्छा बोलून दाखवली की ह्याच वाढदिवसानिमित्त तुम्ही एक प्रत्येक कार्यक्रम करता, तर पुढच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही एक माझ्यासाठी एक गोष्ट कराल का? तर मी सांगितलं अवश्य, का नाही करू शकत, कारण प्रत्येक घटना तुम्ही मला साथ दिलेली आहे आणि करत आला ह्यानुसार. तर मला त्यांनी सांगितलं की मला काही नाही, मला वृद्धाश्रम चालू करायचा आहे. मी अचंबित झालो. मी समाजकारण करत असतो तेव्हा मला ती साथ देतेच, परंतु जेव्हा असं कळालं की नाही बाबा तिला सुद्धा वृद्धाश्रम बांधून लोकांची सेवा करायची आहे, हॉस्पाईस बांधायची आहे आणि ती स्वतः सेवा करणार आहे, हे जेव्हा मला कळालं तेव्हा मला अतिशय आनंद झाला. आणि मी म्हणलो की मी त्या ज्या ईश्वरानं मला माझे साथीदार जोडीदार म्हणून मला जेव्हा माझ्या पत्नीला मला माझ्याजवळ पाठवलं, त्यानुसार मी फार आभारी आहे त्या ईश्वराचा की असे समविचारी माणसं एकत्र येणं फार गरजेचं असतात. आणि त्यानुसार ईश्वरानं मला समाजकारण करत असताना माझ्या पत्नीच्या मनामध्ये ती समाजकारणाची ती जी ठिणगी माझ्या पूर्वी पडलेली होती ती ठिणगी त्याच्यामध्ये ज्वलंत आहे आणि तीसुद्धा माझ्यासोबत समाजकारणामध्ये उतरेल एवढी खात्री मला आहे. आणि त्यानुसार मी माझ्या प्रत्येक फॅमिलीचा म्हणजे माझ्या फॅमिलीमध्ये प्रत्येक माणसाचा मी आभारी आहे की ज्यांनी मला सपोर्ट केला आहे. माझे आईवडील असतील, माझे भाऊ असतील जे आता फिल्म लाईनमध्ये काम करतात, किंवा माझी मुलगी असेल, किंवा माझी अर्धांगिनी पत्नी असेल नुसरत सरकार, त्यासुद्धा मला मदत करतात. तर मी या सगळ्यांचा घरातल्या लोकांचा आभारी आहे आणि तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद ह्या माझ्या प्रत्येक घरातल्या प्रत्येक व्यक्तीला मिळतो ही मला खात्री आहे, एवढं बोलतो मी.
राजकारणाला समाजकारणाची जोड देत उपेक्षित आणि वंचित घटकांना सहकार्य मिळेल असे त्यांनी उपक्रम राबवले आहेत. दानशूर व्यक्तींची मदत आणि ट्रस्टचा उद्देश या माध्यमातून त्यांनी महाकाली ट्रस्टचा विस्तार मोठा केलाय.
नाव राज सरकार. मी काही माझ्या वाढदिवसाच्या उपक्रमानुसार काही औचित्य साधून मी तुमच्यासमोर आलो आहे. ह्याच्या पुढेसुद्धा मी ह्याच्या पूर्वीसुद्धा मी तुमच्यासोबत होतो आणि अजूनसुद्धा भविष्यात राहीनच. आज महाकाली चॅरिटेबल ट्रस्ट प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात काम करत आहे आणि असं मला वाटतं की फ्युचरमध्ये पूर्ण भारतामध्ये काम करेल.
आज काही मी योजना सांगणार पण आहे माझ्या लोकांसाठी, गोरगरिबी जनतेसाठी, जो पिळून गेलेला समाज आहे त्यांच्यासाठी. मी महाकाली चॅरिटेबल ट्रस्टच्याद्वारे अनेक योजना माझ्या फ्युचरमध्ये असतील. मी शासनाकडे अहवालसुद्धा सादर करणार आहे की काही जी गावं आहेत ज्यांच्यामध्ये विकास झालेला नाही अशा गावांना मी दत्तक घ्यायचा सुद्धा प्रयत्न करतो. आणि तिथं पाण्याचा प्रश्न असेल, रोडचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, तो मी सोडवण्याचा प्रयत्न करतो. मला ह्यातनं फक्त राजकारण करायचं नाही, मला समाजकारण करायचं आहे. आणि ह्या सगळ्या समाजकारण करत असताना मला तुमच्या लोकांची साथ लागेल. मला फक्त तुमचं पाठबळ हवं आहे, बाकी काय नको आहे. तुम्ही पाठीशी उभा राहा. जी गोरगरीब जनता असेल ती माझ्याशी माझी ताकद आहे खऱ्या अर्थानं. कारण मी देव बघत असताना माणसामध्ये बघतो, कुठल्या मंदिरात बघत नाही. तेव्हा मला त्या देवाला सुखी ठेवणं माझं एवढं कर्तव्य आहे. जेवढं मला शक्य असेल तेवढं मी करत जाईन. आणि इथून पुढं पिक्चरमध्ये सुद्धा माझ्या अनेक योजना महाकाली चॅरिटेबल ट्रस्टच्याद्वारे माझ्या येथील आणि माझ्या गोरगरीब जनतेला, माझ्या जनतेला जी काही माझी समाज आहे त्या समाजाला त्याचा उपयोग होईल अशी मला खात्री आहे.
महाकाली ट्रस्ट ही कोल्हापूर, नाशिक, नांदेड, पुणे, मुंबई आदी ठिकाणी कार्यरत आहे. ग्रामीण भागातही विस्तार झाला आहे. गोरगरिबांना आर्थिक सहकार्य, सामुदायिक विवाह सोहळा, रुग्णांना वैद्यकीय सेवा, सरकारी रुग्णालयांना मदत, बेघरांना सहाय्य, वृक्षारोपण, रक्तदान, आरोग्य अशा शिबिराच्या माध्यमातून गरजूंना मदत करत त्यांचे जीवन आरोग्य संपन्न बनवत आहेत.
मी जेव्हा महाकाली चॅरिटेबल ट्रस्टचं काम करत असताना, समाजकारण करत असताना किंवा राजकारण करत असताना मी ज्यांना गुरु मानतो माननीय शरद पवार साहेब असतील आणि अगदी जवळची म्हणला अगदी मला ज्यांना मी राष्ट्रवादीत काम करत होतो तेव्हापासून ज्यांना मी अहोरात्र काम करताना बघितलं असं व्यक्तिमत्व म्हटलं तर माननीय हसन मुश्रीफ. त्या माणसाने अहोरात्र काम करून ज्या लोकांना भेटण्याची कला आहे, लोकांना भेटून त्यांची काम करून देण्याची कला आहे, तो पक्ष कुठलाही बघत नाहीत. त्यानुसार साहेबांच्या जवळ आम्ही जेव्हा बसायचो तेव्हा सतत असं वाटायचं की साहेबांचा एखादा तरी गुण आपल्या अंगात यावा का? का आपण मुश्रीफ म्हणजे काय, फक्त मुश्रीफ साहेब नाहीत, मुश्रीफासारखं एक दुसरे मुश्रीफ झाले पाहिजेत. मग त्यांचा एखादा गुण तरी आपल्या अंगात यावा म्हणून मी अहोरात्र प्रयत्न करायचो. साहेबांचे जी काम करण्याची पद्धत आहे ती मला अतिशय, मी 8 वर्ष त्यांच्यासोबत आहे आणि इथून पुढं फ्युचरमध्ये सुद्धा त्यांच्यासोबत राहणारच आहे. तर त्यांच्या प्रेरणास्थानातून मला प्रेरणा मिळत गेली आणि समाजामध्ये राजकारण करत असताना समाजामध्ये समाजीकरण कसं करावं ही त्यांच्याकडे मला शिकवण मिळत गेली. आणि मी आज माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून एवढं सांगतो की हसन मुश्रीफच हे माझे राजकारणातले आणि समाजातले गुरु आहेत.
गरिबांना महागडा उपचार मोफत मिळावा यासाठी स्वमालकीच्या रुग्णालयाची संकल्पना त्यांनी पुढे आणली आहे. एक रुग्णालय उभं करण्याचा त्यांचा मानस आहे. माजी कृषी मंत्री शरद पवार यांच्या जिल्ह्याचे नेते हसन मुश्रीफ या नेत्यांचा त्यांनी आदर्श ठेवला आहे. गरिबांचे हित पाहणाऱ्या पक्षांना सपोर्ट करण्याचा त्यांचा उद्देश आहे.
महाराष्ट्रामध्ये काम करत असताना मला असं लक्षात आलं की प्रत्येक हॉस्पिटलमध्ये माझी मदत पोचेल असं काहीच नाही होऊ शकणार नाही, पण प्रत्येक हॉस्पिटलमध्ये पोचू शकत नाही याचा अर्थ का मी चॅरिटीज थांबवावी किंवा मी समाजकारण करू नये. तर मी फ्युचरमध्ये असा एक प्रोजेक्ट घेतला की ती महाकाली ट्रस्टच्या थ्रू एक चांगलं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल असेल, त्या हॉस्पिटलमध्ये आपल्याला रुग्णांना कोणतेही रुपया न घेता फार मोठे ऑपरेशन असतील, फार मोठा इलाज असेल, राहण्याची व्यवस्था असेल, हा फ्युचरमधला येणारा माझा प्रोजेक्ट असेल, जिथून मला माझ्या समाजासाठी जे मला करायचं आहे ते मला पूर्ण दोन्ही हाताने करता येतील एवढी मी खात्री देतो तुम्हाला.
एखादी घटना घडली की ते अस्वस्थ होतात. तरुणांचं संघटन करून एकोपा निर्माण करण्याबरोबरच विकासाचं पर्व उभं करण्याची त्यांची भूमिका आहे.
मी माझ्या वाढदिवसाचा औचित्य साधून कॅन्सर रुग्ण जे आहेत, ज्या कॅन्सर पीडित रुग्ण आहेत, त्या पीडित लोकांना वेळेवर औषधं, उपचार किंवा ऑपरेशन असेल हे न मिळाल्यामुळं मृत्यूला समोर जावं लागतं. कित्येक लोकांना बऱ्याच फॅसिलिटी शासनाकडून मिळतात, परंतु सर्व फॅसिलिटी कागदपत्राची पूर्तता किंवा इतर काही गोष्टी जमवस्तोवर ते उपचाराअभावी त्यांना मृत्यूंना समोर जावं लागतं. तर मी स्वतः किंवा माझ्या महाकाली चॅरिटेबल ट्रस्टचे जे काही संचालक आहेत त्यांनी स्वतः असा निर्णय घेतला की फ्युचरमध्ये काम करत असताना आम्ही 24 तारखेचं माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून की जे कर्करोगी आहेत, जे कॅन्सर पीडित रुग्ण आहेत, त्या रुग्णांना साधारणपणे जी तपासणी असेल पहिल्या वेळची असेल किंवा काही औषध उपचार असतील तर ह्याचा संपूर्ण खर्च महाकाली चॅरिटेबल ट्रस्ट करेल.
जी गावं विकासापासून वंचित आहेत, जो वर्ग विकासापासून कोसो दूर आहे, अशा घटकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करण्याचा त्यांचा मानस आहे.
त्यानुसार जयसिंगपूर नगरीमध्ये असेल, कुरुंदवाडमध्ये शहर आता दूषित पाण्याचा प्रश्न फार ऐरणीवर येऊन पडलेला आहे. मी स्वतः नगरपालिका लढवलेली आहे, तिथं आता मिक्स सत्ता आहे राष्ट्रवादी आणि काँग्रेसची दोघांचीही.
तर मी कुठल्याही कोणालाही बोलू शकत नाही, परंतु मी एवढंच सांगतो की मनुष्य म्हणून काम करण्याचा प्रयत्न करा आणि चांगल्या पद्धतीने करा, कारण ज्या माणसांनी तुम्हाला मतदान केलं आहे त्या माणसांची जाणीव ठेवा आणि त्यांच्यासाठी जेवढं काही चांगलं होईल तेवढं करा. आता येणारा काळच ठरवेल की कोणत्या पक्षात, मला बऱ्याच लोकांनी विचारलं तुम्ही कोणत्या पक्षात आहात, तुम्ही काय करता, तुम्ही राष्ट्रवादीत आहात का काँग्रेसमध्ये आहात का भाजपमध्ये आहात का तुमची स्वतःची शिवशाही आघाडी राहील. शिवशाही आघाडी ही माझी कायमस्वरूपी तशीच राहील, परंतु मी ज्या पक्षात काम करेन किंवा शिवशाही आघाडीत काम करत असताना मी निपक्ष म्हणून काम करतो. कधीही मी माणुसकी हा माझा पक्ष आहे आणि जिथं माणुसकी जपली जाते, जिथं लोकांची कार्य केली जातात त्या पक्षाशी बांधिलकी मी असणार आहे. तो भलेही भाजप असू दे, राष्ट्रवादी असू दे किंवा काँग्रेस असू दे किंवा अन्य माझा स्वतंत्र पक्ष असू दे.
शानूर मुजावर उर्फ राज सरकार आपल्या समाजकार्याच्या कामाला पत्नी नुसरत यांचीही मोलाची साथ मिळत आहे. शिवाय घरातील सर्वांचं सहकार्य मिळतं असं म्हणतात. पत्नी नुसरत गरीब कष्टकरी यांच्यासाठी वृद्धाश्रम सुरू करण्याचा निर्धार केला आहे असंही ते म्हणाले.
मी माझ्या ह्या सामाजिक उपक्रम करत असताना किंवा राजकारण करत असताना माझ्या आईवडिलांनी मला साथ दिलेलीच आहे आणि माझ्या वडिलांनी पण मला चांगलं सहकार्य केलेलं आहे. परंतु मी हे सगळं करत असताना माझी जी पत्नी आहे, जी मी अर्धांगिनी मानतो तिला, आहेच ती. मी ज्या ज्यावेळी काम करून थकून येतो तेव्हा ती सांगते की दुसऱ्या दिवशीसुद्धा तुम्हाला काम जोरानं करायचं आहे आणि जोमानं करायचं आहे. मी तिला सांगत असतो की आज मी एक 10,000 रुपये मी खर्चून आलो समाजकारणासाठी. तेव्हा माझी पत्नी म्हणते की तुम्ही जे 10,000 खर्चून आलाय तर उद्या 20,000 खर्चण्याची उमेद ठेवा. आणि आयुष्यामध्ये म्हणतात ना की एक माणसाला चांगला साथीदार लागतो, चांगला जोडीदार लागतो. तर मला असं वाटतं की मला हे समाजकारण करत असताना माझ्या आईवडिलांच्या, कारण आईवडील लहानपणापासून मला बघत आलेत, माझ्या स्वभाव दर्शनाला बघत आलेत, परंतु माझ्या पत्नीने माझा स्वीकार करून जे मला समाजामध्ये माझ्या उपक्रमाला त्यांनी मला साथ दिली हेच फार महत्त्वाचं मानतो.
कुरुंदवाड आणि जयसिंगपूर शहरातील नागरिकांशी माझा थेट संबंध आहे. या शहरातील मूलभूत नागरी समस्या सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधींनी प्रामाणिक प्रयत्न करावेत, यासाठी आमचेही सहकार्य देण्यास आम्ही सदैव तत्पर आहोत. कॅन्सर रुग्णांसाठी मोफत तपासणी वाढदिवसानिमित्त होत आहे. शिवाय वेगवेगळे उपक्रम होणार आहेत. हे उपक्रम समाजोपयोगी आहेत असंही ते म्हणतात.
काही माझ्या काही पुढे फ्युचरमध्ये येणारे माझी काही स्वप्न आहेत, सामुदायिक विवाह सोहळा असू दे किंवा अन्य काही सामाजिक उपक्रम असू दे, लवकरच आरोग्य शिबिराचं नियोजन मी करणार आहे. प्रत्येक ठिकाणी आरोग्याचा प्रश्न ऐरून इरून पडलेला आहे, तो कुठं ना कुठं काही कारणास्तव पाठीमागे येऊन राहतो. तो न राहता फ्युचरमध्ये याचं काम स्वतंत्र चालू राहिलं पाहिजे. आताच मी परवा रमजान ईदचा आणि शाहूंची जयंती निमित्त काही खाट, काही गाद्या CPRला हॉस्पिटलला आपल्या दिलेल्या आहेत. मी देऊन एक सामाजिक उपक्रम साध्य केलेला आहे की बाबा फ्युचरमध्ये सुद्धा हे CPRच नव्हे की प्रत्येक महाराष्ट्रातल्या खेडोपाड्यात जी जी सरकारी दवाखाने आहेत, जिथं जिथं कमतरता भासेल तिथं मी स्वतः वैयक्तिक महाकाली चॅरिटेबल ट्रस्टच्याद्वारे मी स्वतः हजर राहणार आहे.
शानूर मुजावर उर्फ राज सरकार यांच्या वाढदिवसानिमित्त लोकोपयोगी कार्यक्रम होत आहेत. महाकाली ट्रस्टच्या माध्यमातून राज्यभरात समाजकारणात विणलेलं जाळं लोकाभिमुख बनेल अशी भावना त्यांच्यावर प्रयत्न करणाऱ्या मित्रपरिवार आणि आप्तेष्टांची आहे. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.